अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र काळा चौकी येथील मुंबई महापालिकेच्या साईबाबा पद या मुंबई महापालिकेच्या शाळेमध्ये सकाळी साडेआठच्या सुमारास आग लागले आहे मा मात्र शॉर्ट सर्किट मुळे आग लागल्याचं सांगण्यात येत आहे शाळा मागील तीन वर्षापासून बंद होती अत्यंत धोकादायक इमारत शाळा बंद होती कोरोना काळात या ठिकाणी लसीकरण केंद्र होतं त्यानंतर या ठिकाणी ऑक्सिजन सिलेंडर आणि गाद्या ठेवण्यात आल्या होत्या त्यामुळे सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही कोविड काळातले जे काही सिलेंडर होते गॅस सिलेंडर ऑक्सिजनचे सिलेंडर ते सगळे त्या शाळेमध्ये गोडाऊन बनवलं होतं गाद्या होत्या आणि त्याच्यामुळे आग लागली सिलेंडरचा स्फोट झाला आणि अनेक अनेक सिलेंडरचा स्फोट होऊन आग लागली परंतु हे अत्यंत दुर्लक्ष करण्यासारखी गोष्ट नाही मुंबई महानगरपालिकेचा कारभार कशा प्रकारे चाललेला आहे आज हे मुंबईकरांना दिसून येईल मनमानी कारभार चाललेला आहे माहीत नव्हतं सिलेंडर भरलेले प्रशासनाला सगळं माहीत आहे पण प्रशासनाला वेळ मिळाला पाहिजे ना त्यांचा वेळ आख्खा माझ्या माहितीप्रमाणे आता मुंबई महानगरपालिकेचे सगळे अधिकारी हे जातीनिहाय गणनेकरता नेमले गेलेले आहेत त्यांना अतिरिक्त काम दिलेलं आहे मी फोन करतो आहे त्यामुळे आम्हाला काम सांगितलं आहे सरकारने अरे सरकारचं एक काम आहे का मुंबई महानगरपालिकेचं काम आहे जर मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी तुम्ही अशा प्रकारे वापरणार असाल तर मुंबईकरांना सेवा कशी मिळणार त्यामुळे हे अत्यंत निंदनीय प्रकार चालू आहे मी आता आपल्या माध्यमातून निषेध करतो आणि मुंबईकरांच्या मूलभूत गरजांकडे प्रशासनाने लक्ष द्यावं अशी विनंती नक्की टाळता आली असती मुळामध्ये ही शाळा बंद करताना असं म्हटलं जाते की त्यातलं सगळं सामान जे शिफ्ट केलं जाते काढलं जाते कारण ते काही गोरावून नाही आहे आणि त्याशिवाय इथे अवतीभवती वस्ती आहे दोन्ही बाजूला वसती लोकं राहणार रह। आहेत उद्या जर प्रचंड ब्लास्ट झाले होते आणि शिव आजूबाजूला आग पसरली असती तर त्याला जबाबदार कोण तुम्ही आग लागल्यानंतर येणं पोचणं ही गोष्ट वेगळी पण मी सातत्याने पाठपुरावा करतो आहे आमचा नगरसेवक सचिन पडवळ असेल अनिल कोकिळ असेल दत्ता फोंबडे असेल आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो आहे परंतु दुर्लक्ष केलं जात आहे मुंबई महापालिकेत नगरसेवक नसल्यामुळे मुंबई महापालिकेचे अधिकारी हे सुसाट सुटलेले आहेत त्यांना वाली कोण राहिलेला नाही जाब विचारणारा कोण राहिलेला नाही मी सातत्याने आत्ता जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये पण विषय उपस्थित केले होते पण ते ह्या कानाने ऐकतात त्या कानाने सोड सोडून देतात कारण मुंबईकरांशी नाळ जुळलेला सध्या एकही मंत्री मुंबईमध्ये नाही जे लोढा दिला आहे त्यांचा काय मुंबईशी संबंध आपल्याला सगळ्यांना माहीत आहे जे दीपक केसरकर दिले आहेत त्यांचा या मुंबईशी काय संबंध ते कोकणात राहतात मुख्यमंत्री ठाण्यात राहतात दोन उपमुख्यमंत्री एक नागपूरला राहतात दुसरं बारामतीला राहतात आहेत पण त्यांना काही पडलेलं नाही म्हणून आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की शणबाजी सोडा आणि मुंबईकरांच्या मूलभूत गरजांकरता काय हवं आहे हे जरा लोकप्रतिनिधींना घेऊन जरा एकदा विचारा तरच त्याच्यातना मार्ग निघेल नाहीतर अशी मुंबईतल्या सुविधा होणार नाहीत बॅनरबाजी करून मुंबईकरांना काही मिळत नाही मूलभूत गरजा मुंबईच्या पूर्ण करण्याची जबाबदारी सरकारच्या काळात महापालिका अस्तित्वात जर आपल्या मीडियाच्या माध्यमातून बातम्यांमधनं पाहिलं असेल तर ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असो दोन्ही उपमुख्यमंत्री असो पंतप्रधान असो यांना जळीस्थळी उद्धव बाळासाहेब ठाकरे दिसतात सकाळी उठल्यापासून यांच्या तोंडात एकही दिवस असा जात नाही की उद्धवसाहेबांचं नाव घेतल्याशिवाय यांचा दिवस पूर्ण होतो म्हणून आज या देशामध्ये प्रखरतेने भारतीय जनता पक्षाला विरोध करणारं एकमेव नेतृत्व आहे ते म्हणजे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि होऊ शकते यांना उद्धवसाहेब हा काटा वाटतो आहे उद्धवसाहेब हा यांना जबरदस्त असा प्रतिस्पर्धी वाटतो आहे आणि म्हणून अनेकदा बाळासाहेबांना देखील घातपात करण्याचा प्रयत्न केला पण शिवसैनिकांचं अभेद्य कवच आणि ह्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आशीर्वाद बाळासाहेबांचा केस देखील वाकडा करू शकले नाहीत आदरणीय उद्धवसाहेबांना देखील शिवसैनिक प्राणापलीकडे जपतात त्यांना देखील अभेद्य कवच असं शिवसैनिकांचं आहे जो गोरगरीब जनतेचा आशीर्वाद आहे करोनामध्ये केलेल्या सेवेचा आपला घरातला माणूस आपला मोठा भाऊ आपला धाकटा भाऊ आपला नातेवाईक या पद्धतीने उद्धवसाहेबांना महाराष्ट्रातली जनता पाहत होती मला वाटते ते के आशीर्वाद त्यांचं संरक्षण करण्याकरता भरपूर आहेत पण जर कोणी असा प्रयत्न केला तर मात्र तो ह्या महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये शिल्लक राहणार नाही असं मी आपल्या माध्यमातून सांगू बेधड निर्भीड, निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह